मोठी बातमी, 2 लाखांवर कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. बँकांकडून या संदर्भातला आढावा घेतलेला आहे असं शिंदेंनी म्हटलंय. संपूर्ण कर्जमाफीचा विचार सध्या सरकारनं केलेली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. सौर ऊर्जा परिवर्तनाचे साधन, पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांची हवामान परिषदेमध्ये माहिती. स्वच्छ ऊर्जाकडे वाटचाल करण्यासाठी भारत देश सौर ऊर्जा उत्पादनामध्ये जगातून तिसऱ्या क्रमांकाचा देश बनला आहे. घरकुल लाभार्थ्यांना तातडीने मोफत वाळू द्या, यासाठी तहसीलदारांना दिले निवेदन. अनेक जिल्ह्यामध्ये घरकुल लाभार्थ्यांना शासनामार्फत दिली जाणारी 5 ब्रास वाळू तात्काळ उपलब्ध करून द्यावी अशी मागणी आता करण्यात येत आहे. तुकडेबंदी कायद्यात मोठी सुधारणा, ज्याद्वारे महाराष्ट्रातील सुमारे 50 लाख कुटुंबाचा होणार फायदा. यामुळे सातबारा उतार्यावर मालकी हक्काचे नाव लागणार. रब्बी पेरणीसाठी 708 कोटी रुपये मंजूर. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. प्रशासनाकडून अनुदान वितरणाची प्रक्रिया वेगाने सुरू झाली असून ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत नोंदणी करण्याचे शेतकऱ्यांना केले आवाहन. वाहनांना high security registration number plate लावली का? 9 दिवस शिल्लक. नोंदणीकडे दुर्लक्ष केल्यास होणार कारवाई. त्यामुळे आपल्या वाहनाची सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी नोंदणी लवकरात लवकर करून घ्यावी. तुरीवर शेंगा पोकळणाऱ्या अळीचे आक्रमण. तुरी पिकावरील अळींचे वेळीच व्यवस्थापन करणे आवश्यक. सततचे ढगाळ वातावरण आणि रात्रीचे थंड हवामान यामुळे तूर पिकावर विविध रोगाचा प्रादुर्भाव होत आहे. चुकीला माफी नाही, प्रत्येक दस्ताची तपासणी होणार, पारदर्शकता येणार. मुद्रांक शुल्कातील सवलतीचा गैरवापर रोखण्यासाठी राज्य शासनाने उचललेले महत्त्वाचे पाऊल. मुद्रांक शुल्कातून गैरव्यवहारांना बसणार आळा. रब्बीत खताचा निर्माण झाला कृत्रिम तुटवडा. शेतकऱ्यांना आवश्यकतेनुसार पाहिजे ते खते बाजारामध्ये उपलब्ध होत नाही. त्यातच खताचे दर वाढल्याने शेतकरी झाले हैराण. सरकारी असो की कंत्राटी, सर्वांनाच मिळणार जनआरोग्य योजनेचा मोफत लाभ. आयुष्यमान कार्डची प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश. 1300हून अधिक प्रकारच्या आजारावर आणि शस्त्रक्रियेवर लाभार्थ्यांना मोफत उपचार केले जाणार आहे. अमरावती जिल्ह्यात 21,000वर लाडक्या बहिणी सापडल्या संकटात. लाडक्या बहिणींना मिळत आहे अपात्रतेची कारणे. बहिणींच्या अर्जाची छाननी सुरू झाली असून त्यामुळे महिलांमध्ये धाकधूक वाढली. ई-केवायसी बंधनकारक, तरच मिळेल शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ. अकोला जिल्ह्यातील 5.69 लाख शेतकऱ्यांना डेटा अपलोड. मागील जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई आता शेतकऱ्यांना मिळत आहे. नांदेड जिल्ह्यात नाफेड केंद्रावर सोयाबीनला 5,000 रुपयांचा मिळत आहे भाव. हमीभावासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी करणे अनिवार्य. सध्या बाजारामध्ये सोयाबीनची आवक वाढताना दिसून येत आहे.
सुखदायक, जिल्ह्यातील सर्व जलसाठे 100% भरले. रब्बीची चिंता मिटली. पाण्याचा योग्य वापर करत रब्बी उन्हाळी पिकांची लागवड करा. यावर्षी जास्त पाऊस झाल्याने सर्व जलसाठे तुडुंब भरली आहे. शेतकऱ्यांचे पांढरे सोने काळवंडले. कापसाची केवळ 6,900 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल दराने केली जात आहे खरेदी. कापसाला कमीत कमी 10,000 रुपयांचा भाव द्यावा अशी शेतकऱ्यांनी केली मागणी. 2 लाखावर शेतकऱ्यांकडे अद्याप फार्मर ID नाही, मिशन मोडवर, अधिकाऱ्याकडून माहिती आली समोर. विविध शासकीय अनुदान आणि योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना फार्मर ID काढणे बंधनकारक आहे. पांढऱ्या सोन्याला 8,100 रुपयांचा भाव. सर्व जिल्ह्यामध्ये सीसीआयची कापूस खरेदी सुरू झाली. फुलंब्री पाचोड्यातही प्रारंभ. हमीभावाची अंमलबजावणी करण्यासाठी नोंदणी करणे आवश्यक. गहू तांदळासोबत आता मोफत ज्वारीही. रेशन दुकानावर झाली गर्दी. केंद्राच्या अतिरिक्त ज्वारी साठ्याचा लाभ नागरिकांना नोव्हेंबरपासून सर्व रेशन दुकानातून मिळतोय ज्वारीचा लाभ. वडील पती नसलेल्या लाडक्या बहिणींना विशेष सुविधा. ज्या बहिणींना पती किंवा वडील हयात नाही किंवा पतीसोबत घटस्फोट झाला आहे अशा महिलांसाठी मृत्यूचे प्रमाणपत्र किंवा डिव्होर्सचे प्रमाणपत्र अंगणवाडी सेविकेकडे जमा करावे. लालामुळे कपाशीचे पीक उद्ध्वस्त. भिवापूर तालुक्यातील शेतकरी संकटात. कपाशीचे उत्पादन घटणार. यावर्षी जास्त पाऊस पडल्याने कापसावर विविध रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. आता गुंठाभर जमिनीचाही व्यवहार होणार सातबाऱ्यावर नाव लागणार. नगरपालिका हद्दीत तुकडेबंदी कायदा रद्द. जमिनीच्या व्यवहारामध्ये येणार सुलभता. याद्वारे जमीन व्यवहारामध्ये विश्वसनीयता वाढणार. एक ॲप शेतकऱ्यांचे फायदे अमाप. महाविस्तार AI ॲपवरील सेवांचा लाभ घ्यावा असे आवाहन, ज्याद्वारे शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज, भारतीय बाजारभाव आणि कीड रोग व्यवस्थापनची माहिती ॲपवर कळणार. जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी इयर टॅगिंग आवश्यक, घुमरे यांची माहिती. राज्यातील पशु जनावरांचे खरेदी विक्री करण्यासाठी जनावरांना इयर टॅगिंगची नोंद करणे आवश्यक आहे. कापूस वेचायला मजूर मिळेना, दर 6,700 रुपयावर स्थिरावला. शेतकऱ्यांना कापूस वेचणीसाठी मजुरांना 10 ते 12 रुपये प्रति किलोचा दर द्यावा लागत आहे. हमीभाव केंद्रावर QR कोडच्या सहाय्याने होणार पोते स्कॅन. नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना मेसेज पाठवणे सुरू. त्याद्वारे सोयाबीन, मूग, उडीदची हमीभावाने शेतकऱ्यांना विक्री करता येणार आहे. हमीभाव कापूस उत्पादकांच्या फायद्याचा की तोट्याचा? कारण कापसाला मिळत असलेला कवडीमोल भावातून उत्पादन खर्चही निघणे अवघड. भाववाढ करण्याची शेतकऱ्यांची मागणी. डोक्यावरचे ओझे उतरले, बियाणे खते शेतात नेणे आता झाले सोपे. मातोश्री पानंद शेतरस्ता शेतमाल बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी आणण्याची सोय. अनेक जिल्ह्यामध्ये आता पानंद रस्ता सुरू करण्यात येत आहे. शरीरावर बाधित चट्टा तपासणी करून घ्या. कुष्ठरोग शोध मोहीमला आजपासून प्रारंभ. अनेक जिल्ह्यामध्ये घरांचे होणार सर्वेक्षण. नागरिकांनो, कुष्ठरोग तपासणीसाठी स्वयंसेवक तुमच्या घरी येणार.
सरकारी असो की कंत्राटी, सर्वांना मिळेल जन आरोग्य योजनेचा लाभ. जालना जिल्ह्यातील 7,57,530 लोकांची झाली ई-केवायसी पूर्ण. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय ठरणार. केवायसीची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी लाडक्या बहिणींची धावपळ सुरूच. संकेतस्थळ संथ असल्याने योजनेच्या ई-केवायसीला मुदतवाढ देण्यात आली आहे. लाडक्या बहिणींना केवायसी करताना तांत्रिक अडचणींना येत आहे समोर. 2 दिवसात थंडी वाढणार, हवामान विभागाचा इशारा. अनेक जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवस हवामान स्वच्छ राहणार असून 2 दिवसानंतर किमान तापमानामध्ये 2 ते 3 अंश सेल्सिअस घट होणार. सातबारा उतार्यावरील शेरे काळजीपूर्वक वाचावेत, सहजिल्हा निबंधकांनी जारी केले परिपत्रक. जमीन गैरव्यवहारानंतर दक्षता, त्यामुळे सातबाऱ्यावरील चूक दुरुस्ती होणार. कापूस दरवाढ नसल्याने शेतकरी चिंतेत. शेतकऱ्यांनी केलेला खर्चही निघत नसल्याने शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट. 10 ते 12 हजार रुपये प्रति क्विंटल कापसाला दर आहे अपेक्षित. 1.25 लाख शेतकऱ्यांचे 94 कोटी रुपये अडकले. 407 कोटींचे वाटप सुरू. डीबीटी पद्धतीने रक्कम थेट खात्यामध्ये जमा. नांदेड जिल्ह्यातील नुकसानबाधित शेतकऱ्यांना दिलासा. अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाची आवक वाढली आहे. विविध बाजार समित्यांमधील आजचे कापसाचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता चौथीसाठी 5,000 तर सातवीच्या मुलांना 7,500 रुपयांची मिळणार शिष्यवृत्ती. सीबीएसईचे विद्यार्थी देखील होणार पात्र. फेब्रुवारीमध्ये होणार परीक्षा. शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमध्ये नुकसान, आता खताचे दरही वाढले. खत कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर चोळले आहे मीठ. वाढलेले रासायनिक खताचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शेतमाल विकल्यानंतर गुलाबी पावती घ्या तरच मिळेल योजनांचा लाभ. 2.5 वर्षामध्ये शेतकऱ्यांची तक्रार नाही. शेतकरी व्यापाऱ्यांच्या विश्वासाला प्राधान्य. कोऱ्या पावत्यांना कोणताच कायदेशीर आधार नाही. 1.75 कोटीला मंजुरी, 150 कोटी प्रत्यक्ष खात्यावर. हिंगोली जिल्ह्यातील प्रलंबित 35,26,08,615 रुपयांचे अनुदान आजपासून होणार खात्यात जमा. अनेक जिल्ह्यांमध्ये मक्याचे बाजारभाव थोडे वाढले आहे. विविध बाजार समित्यांमधील आजचे मक्याचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हळद पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव, शेतकरी त्रस्त. सततच्या पावसाने हळदी पिकावर मोठ्या प्रमाणामध्ये सड आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. 20% निर्यात शुल्क हटले तरी भाव नाही. कांदा उत्पादकांचा संताप. 5 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर कांद्याच्या विक्री दर वाढलेला नाही. भाववाढ करण्याची शेतकऱ्यांची मागणी. महाडीबीटी शेतकरी योजनेमध्ये शेतकऱ्यांची लागली लॉटरी. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कृषीविषयक अवजारे आणि साहित्य खरेदी करण्यासाठी अनुदान देण्यात येत आहे. लाभ घेण्यासाठी अर्ज करावा.
नवे संकट, अतिवृष्टीच्या अनुदानाला ई केवायसीचा अडसर, शेतकऱ्यांना तांत्रिक अडचणीचा करावा लागणार सामना. ई केवायसी केलेल्या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करण्याची होत आहे मागणी. शासनाचे धोरण आणि शेतकऱ्यांचे मरण, अतिवृष्टीने शेतकरी झाला गार, नुकसान लाखोत आणि अनुदान मात्र हजारामध्ये. नियमाच्या कचाट्यामध्ये शेतकरी झाले बेजार. लवकरात लवकर शेतकऱ्यांना आर्थिक निधी जमा करण्याची केली मागणी. डाळिंब उत्पादनामध्ये हातगंडा, मिळवले 95 लाख रुपयांचे उत्पन्न. बिदालच्या एका शेतकऱ्यांची किमया, 10 वर्षापासून युरोपला निर्यात. सध्या डाळिंबाला अपेक्षेप्रमाणे दर मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान.